तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे मित्रांनो तलाठी सरळ सेवा भरती संदर्भाची. तर मित्रांनो, तलाठी भरती या संदर्भाची निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे ही जाहीर झालेली आहे. ही मित्रांनो सुधारित गुणवत्ता यादी आहे, ही प्रसारित करण्यात आलेली आहे. तर यावरती जर आपण क्लिक केलं मित्रांनो तर अशा प्रकारचं एक पेज आपल्यासमोर ओपन होतं, ज्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे तलाठी भरती निवड यादी व प्रतीक्षा यादी सुधारित गुणवत्ता यादीनुसार. तर मित्रांनो, यामध्ये पेसा क्षेत्र किंवा इतर जे पण जिल्हे आहे, सर्व जे जिल्हे आहे छत्तीस जिल्हे, याचा जो निकाल आहे हा त्यांनी जाहीर केलेला आहे. निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी यामध्ये त्यांनी लावलेली आहे. जिल्हानिहाय तुम्ही जे आहे तुमचा जो निकाल आहे हा चेकआउट करू शकता. जिल्हानिहाय कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ किती गेला हे सुद्धा तुम्ही त्यामध्ये चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, छत्तीस जिल्हानिहाय या पी डी एफ त्यांनी अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला या पी डी एफ डाउनलोड करायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलचे लिंक दिलेले आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे पी डी एफ जे आहे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तलाठी भरतीचा हा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. या संदर्भात तुमचं काही मत असेल तर खाली कमेंटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.